नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आठ जून आज मध्यरात्रीला आणि उद्या नऊ जून दुपारनंतर आणि रात्रीला महाराष्ट्रातील या अठरा जिल्ह्यात मध्यम तर काही सिटी जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे मध्य प्रदेश आणि परिसरावर समुद्रसपाटीपासून एक पूर्णांक पाच किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाली असून तसेच विदर्भापासून ते उत्तर कर्नाटकपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यामुळे याच प्रभावामुळे आज मध्यरात्रीला कोकणातील रायगड, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, वाशिम, यवतमाळ, गडचिरोली या जिल्ह्यात विजांसहित आज रात्रीला आणि उद्या दुपारनंतर सुद्धा वादळी पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. यामुळे नागरिकांनी काही प्रमाणामध्ये विजेचे प्रकरण राहणार असल्यामुळे विजापासून बचाव करण्यासाठी आपल्या पाळीव प्राण्याची आणि आपल्या स्वतःची काळजी घ्यावी असे आवाहन हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेले असून राज्यात तेरा ते चौदा जूननंतर मोठा मुसळधार पाऊस पडणार असल्याची माहिती आज हवामान विभागाने वर्तवलेली आहे.